नमस्कार, स्वागत आहे आमच्या tech patil यूट्यूब चॅनलमध्ये. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचा जो काही संप चालू आहे त्याबद्दलची ही बातमी आहे. मूर्तिजापूर काही हक्कांच्या मागणीसाठी गत पंचवीस ते सव्वीस दिवसापासून राज्यव्यापी संपावर असलेल्या अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या मूर्तिजापुरातल्या एकात्मिक बालविकास प्रकल्प कार्यालयासमोर चटणी भाकर आंदोलन आज तारीख एकोणतीस डिसेंबर रोजी झाले. आंदोलकांच्या मागण्यावर तोडगा निघत नसल्याने त्यांचा संपही संपवण्याचे नाव घेत नाही. त्यामुळे अंगणवाडीतील बालके हे आहारापासून वंचित असल्याचे बोलले जात आहेत. राज्यासह जिल्ह्यातील दोन लाखावर अंगणवाडी सेविका, मदतनीस, कर्मचारी नोव्हेंबर दोन हजार तेवीसचा मासिक अहवाल एम पी आर, मासिक बैठक, इतर माहिती व कामे करण्यात येणार नसून सर्व कामकाजावर दिनांक चार डिसेंबर दोन हजार तेवीसपासून बेमुदत संपाला सुरुवात केली आहे. अंगणवाडी सेविका, मदतनीस यांनी टाकण्याचा निर्णय युनियनच्या वतीने घेण्यात आला असून अंगणवाडीचा संप हा जनतेच्या मूलभूत प्रश्नास सर्वोच्च न्यायालयाने पंचवीस एप्रिल रोजी दिलेल्या निकालाची अंमलबजावणी करून ती पूर्ण करण्यात यावी. अंगणवाडी सेविका कर्मचारी पदे ही वैधानिक पदे कर्मचारी घोषित करून त्या अनुषंगाने येणारी वेतनश्रेणी, भविष्य निर्वाह निधी आदी सुरक्षा इत्यादी लाभ देण्यात यावे. अंगणवाडी सेविका व मिनी अंगणवाडी सेविकांना मानधनात वाढ करावी. अंगणवाडी सेविकांना अंगणवाडीच्या व्यतिरिक्त इतर कोणतेही काम देऊ नये. अंगणवाडी सेविकांना दिलेले मोबाईल अत्यंत निकृष्ट दर्जाचे असून ऑनलाईन कामे होत नसल्याने नवीन मोबाईल किंवा मोबाईल खरेदीसाठी रक्कम देण्यात यावी. लाभार्थ्यांना चांगल्या दर्जाचा गरम ताजा आहार उपलब्ध करून द्यावा. यासह विविध मागण्याचे निवेदन दिनांक सहा नोव्हेंबर रोजी देण्यात आले होते. परंतु यावर कुठलेच नियोजन झाले नसल्याने शेवटी आंदोलनाचा मार्ग अंगणवाडी सेविका, मदतनीस यांनी उचलावा लागला. यावेळी सुनीता गुप्ता, अर्चना बनसोडे, राज्य काउन्सिलच्या अध्यक्षा सुनीता पाटील, नयन गायकवाड, तालुका संघटक प्रशांत कडू, कल्पना महल्ले, शारदा वानखेडे, शीला नवघरे, सारिका आढाऊ, ज्योती गावंडे, भावना वाकोडे, पद्मा खंडारे, इंदिरा चुडे, चित्रा तांबडे, चंचला भगत, सुनीता मेहरे, भारती हरणे, वर्षा इंगळे यांच्यासह मूर्तिजापूर ग्रामीण व शहरीमधील सेविका, मदतनीस धरणे आंदोलन करता मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. अंगणवाडी सेविका बेमुदत संपावर ठाम. दिनांक चार डिसेंबरपासून बेमुदत संपावर असल्याने महिना डिसेंबर दोन हजार तेवीसचा मासिक अहवाल एम पी आर मासिक बैठकावर बहिष्कार टाकून आज दिनांक एकोणतीस डिसेंबर रोजी मूर्तिजापुरातील बालविकास प्रकल्प कार्यालयासमोर चटणी भाकर खाऊन आंदोलन करण्यात आले. कामावर रुजू होण्यासाठी आयुक्त रुबल अग्रवाल यांनी दिलेल्या पत्राची होळी करण्यात आली. मागण्या पूर्ण होईपर्यंत बेमुदत संपावर राहू अशी ठाम भूमिका अंगणवाडी सेविका, मदतनीस यांनी घेतली असल्याचे प्रसिद्धी पत्रकात म्हटले आहे. तर मित्रांनो, ही होती अंगणवाडी सेविका त्यांचा जो काही संप चालू आहे त्याबद्दलची ही बातमी.
असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व अंगणवाडीविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट करा. धन्यवाद.